हडपसर येथील उन्नतीनगर येथील कालव्यात एकाचा मृतदेह आढळून आला होता. त्याच्या पत्नीनं त्याला चांगलं पोहता येतं तरी त्याचा पाण्यात बुडून मृत्यू कसा होईल अशी शंका व्यक्त करून त्याचे कोणीतरी बरे वाईट केल्याचा संशय व्यक्त केला. शवविच्छेदनात तर पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचा अहवाल आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक हसीना शिकलगार यांनी यामागील सर्व धागेदोरे गोळा करून तब्बल एक वर्षांनी हा खुनाचा प्रकार असल्याचं उघडकीस आणलंय. विनोद शार्दूल असं खून झालेल्याचं नाव आहे. या प्रकरणी वैभव जाधव आणि आशिष याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्वारगेट येथील लक्ष्मी कॅनॉल पासून हा कॅनॉल भूमिगत होतो, तो थेट हडपसरला उघडा होतो. त्यामुळे विनोद शार्दूल यांना चांगलं पोहता येत असलं तरी त्या दोघांनी त्यांना मारहाण करून कालव्यात टाकून दिलं. त्यांना पोहता येत असलं तरी कालवा भूमिगत असल्यानं त्यांना बाहेर पडायला संधी मिळाली नाही आणि त्यातच त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना स्वारगेट येथील लक्ष्मी कॅनॉलजवळ 4 मे 2024 रोजी रात्री 8:30 वाजता घडली होती. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक हसीना शिकलगार यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तपासी अधिकारी हसीना शिकलगार यांनी सांगितले की हडपसर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची अशी नोंद होती. त्याचा तपास करताना पत्नीनं विनोद शार्दूल यांना चांगलं पोहता येत असताना त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू कसा होईल अशी शंका उपस्थित केली. शवविच्छेदन अहवालात तर पाण्यात बुडून मृत्यू असं कारण देण्यात आलं होतं. मुंबईतील जे जे हॉस्पिटल यांचाही अहवाल मागवला तेव्हाही त्यांचाही अहवाल पाण्यात बुडून मृत्यू असं दिलं. तेव्हा विनोद शार्दूल यांच्याबरोबर केटरिंगच्या कामात कोण कोण होतं याची माहिती घेतली तेव्हा वैभव जाधव आणि आशिष हे बेपत्ता असल्याचं आढळून आलं. वैभव जाधव याच्या आईकडे चौकशी केल्यावर तिने आम्ही तिघे मित्र बोलत बसलो असताना भांडणे झाली आणि या भांडणामध्ये आम्ही दोघांनी विनोद शार्दूल याला मारहाण करून त्याला कॅनॉलमधील वाहत्या पाण्यात टाकून दिल्याचं आईला सांगितलं होतं. आपण कुंभमेळ्याला जात असल्याचं सांगितलं. तेथे त्याचा शोध घेणं शक्य नव्हतं. त्याचवेळी वैभव जाधव याची एक मैत्रीण असल्याची माहिती मिळाली. तिचा मोबाईल नंबर काढून तिला पोलीस ठाण्यात बोलवलं, पण ती येण्यास तयार नव्हती. शेवटी तिचा ठाव ठिकाणा शोधून तिचा जबाब घेतला. तिच्या मोबाईलवर तिचे आणि वैभवचे बोलणे रेकॉर्ड झाले होते. तिने ते ऐकवले. त्यात त्यानं पाण्यात टाकून दिल्याचं सांगितलं होतं. इतर दोघांकडे वैभवनं आपल्याविरुद्ध काही गुन्हा दाखल झाला का याची चौकशी केली होती. त्यांनीही पोलिसांना जबाबात हेच सांगितलं होतं. त्यावरून दोघांनी भांडणामध्ये विनोद शार्दूल याला उचलून कालव्यातील पाण्यात फेकून दिलं. ते पाण्याबरोबर वाहत गेले. कालवा भूमिगत असल्यानं रात्रीच्या वेळी त्यांना स्वतःचा जीव वाचवता आला नाही. त्यांच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला. कालवा उन्नतीनगर येथे उघडा होत असल्यानं मृतदेह वाहत येऊन तेथे सापडला. या निष्कर्षापर्यंत तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हसीना शिकलगार या आल्या. त्यांनी फिर्यादी होऊन फिर्याद दिली आहे. पोलीस उपनिरीक्षक जाधव तपास करतायत.